आता काय उद्घाटनची वाट वगैरे बघायची गरज नाही. उद्घाटन कधी होणार, आपण कधी ह्या ब्रिजवरून गाड्या घेऊन जाणार, सध्या उद्घाटन झालंच समजायचं आणि सगळ्या वाहनांसाठी आता हा ब्रिज खुला झालेला आहे. सगळ्या गाड्या येतात जातात या ब्रिजवरून. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या डोंबिवली मानकोली ब्रिज हा उद्घाटन कधी होणार ही सगळी तारीख आज उद्या आज उद्या सगळ्या तारखा बदलत राहतात, पण सध्या हा ब्रिज उद्घाटन झालाच समजायचा आणि या ब्रिजवरून बऱ्याचशा गाड्या आता धावू लागल्या आहेत आणि लहान वाहनांसाठी हा ब्रिज तर नक्कीच खुला झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या ब्रिजचा वापर करू शकता. बघा, सगळ्या गाड्या धावतात आता. सगळ्या लहान वाहनांसाठी काय बिलकुल टेन्शन नाही. हा ब्रिज सध्या खुला झालेला आहे.
मित्रांनो, डोंबिवली मोठागाव मानकोली ब्रिज हा ब्रिज सध्या वाहनांसाठी खुला झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या ब्रिजवरून प्रवास करू शकतात. तुम्ही लोकांनी खूपच वाट बघितली या ब्रिजची. बऱ्याच वेळा उद्घाटन होणार म्हणून आपण तारखा ऐकल्या, परत दिवस गेले, वर्ष गेले, महिने गेले, पण आता सध्या तुमच्यासाठी खुशखबरी आहे. म्हणजे ही खुशखबर, आता हा ब्रिज खुलाच राहणार आहे. तर तुम्हीसुद्धा या ब्रिजवरून प्रवास करू शकता. सो आता फक्त उद्घाटन कधी होणार हे आपण बघायचं नाही. उद्घाटनसाठी 9 तारीख दिली होती फेब्रुवारी, 14 तारीख, 15 तारीख, 18 तारीख, पण कसाही करून ह्या फेब्रुवारी महिन्यात ह्या ब्रिजचा उद्घाटन नक्कीच होणार आहे.
आणि सध्या या ब्रिजवरती जी आता साईडला साईड बॉर्डर जे कलरचं काम चालू आहे, सध्या ही ओपनिंगचीच तयारी चालू आहे, उद्घाटनचीच तयारी सुरू आहे. तर मागच्या वेळी तुम्ही जो व्हिडिओ बघितला असेल त्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल की हा जो मधला जो डिवायडर इथला जो काम बाकी होता, थोडासा काम बाकी होता, पण आता सगळं काम कंप्लीट झालेलं आहे. सो आता सगळं काम तसं कंप्लीट झालेलं आहे, काहीच काम बाकी नाही. फक्त काय ते कलरचं काम, सजावटचं काम, फक्त उद्घाटनची तयारी सुरू आहे. सो आता आपण हे समजू शकतो की या ब्रिजचा उद्घाटन नक्कीच होणार आहे.
लहान गाड्यांसाठी सुरू झालं आहे.
आज तुम्हाला या ब्रिजवरून बऱ्याचशा गाड्या धावताना तुम्हाला दिसत आहे. आता सर्वांना या ब्रिजचा फायदा मिळेल आणि बराच वेळ वाचेल लोकांचा. सो फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा आता या ब्रिजवरून प्रवास नक्कीच करू शकता, काही टेन्शन नाही. आणि हा ब्रिज आता सुरूच राहणार आहे, बंद नाही होणार आहे. फक्त उद्घाटनची तयारी आहे आणि उद्घाटन फक्त होणार आहे. पण ब्रिज आता सध्या सुरू झालेला आहे, तर सगळ्या वाहनांसाठी हा ब्रिज आता खुला आहे. डोंबिवली मोठागाव ते मानकोली व मानकोली किंवा ठाण्यावरून जे शेअरिंग रिक्षावाले आहेत, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ब्रिजवर हे रिक्षासुद्धा लागलेल्या आहेत. तर आज ह्या लोकांची मीटिंग होती. ह्या ब्रिजवरून जे रिक्षा लागणार आहेत ते ह्याच ठिकाणी ह्या लोकांचा रिक्षा स्टँड बनवणार आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तर आज ह्या ब्रिजवरती किती रिक्षा रांगेत लागलेल्या आहेत. तर ह्या रिक्षा आता इथून मोठागाव, डोंबिवली मोठागाव ते मानकोली आणि मानकोलीहून शेअरिंगसाठी आता ह्या रिक्षा इथेच लागणार आहेत. तर आज ह्या लोकांची जी मीटिंग होती साहेबांबरोबर, तर तेव्हा ते ठरणार आहे की रिक्षा स्टँड कुठे लागणार आहे ते. तर बहुतेक याच ठिकाणी यांचा रिक्षा स्टँड असेल. तर मला असं वाटत आहे की इथून मोठागाव इथून जर ठाणा मानकोली ह्या साईडला येण्या जाण्यासाठी जर बसेसची सेवा जर सुरुवात केली तर लोकांचा अजून फायदा होईल, लोकांना अजून त्या सेवेचा लाभ घेता येईल आणि बराच वेळ पण वाचेल आणि थोडेसे लोकांचे पैसे पण वाचेल. सो आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग.